STC सुटला. उंबर्डेकरांच्या भव्य मैदानातला गट क्रमांक 2 पडतोय आणि 2 मध्ये 5 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? कसा धुरळा उडतोय? लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर आणि लढत झाली. दोघात व्हिडिओ शूटिंगची मदत घेत जाते 2 साठी. अ तासात आलेलो परत येणार. गट क्रमांक 2 मध्ये सुंदर अशी लढत लढत निघालाय. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न दत्तात्रय श्रीराम गाडगे कामेरी ही गाडी विजयाली. त्यावर गाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या हो हो सोमणावर अकलवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन आहे.